उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे अशी घोषणा दिली. त्यांच्या या घोषणेचा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपकडून प्रचार केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजप नेत्यांकडून राज्यात सभांमध्ये बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला जातोय. मात्र दुसरीकडे एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत पंकजा मुंडे यांनी या घोषणेला आपला विरोध असल्याचं स्पष्ट केलं. बटेंगे तो कटेंगे या घोषणेला आपला पाठिंबा नसल्याचं पंकजा मुंडे यांनी सांगितलं. पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्या पाहूयात. बटेंगे तो कटेंगे या घोषणेला माझा विरोध आहे. भाजपमध्ये आहे म्हणून बटेंगे तो कटेंगे या घोषणेचं समर्थन करणार नाही. महाराष्ट्रात असे विषय आणणं आपण टाळलं पाहिजे. आपण फक्त विकासावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, असा सल्ला पंकजा मुंडे यांनी दिला. मोदींनी जात धर्माचा विचार न करता रेशन, घर आणि गॅस सिलेंडर दिले, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी बटेंगे तो कटेंगे या घोषणेला विरोध केलाय. या घोषणेला विरोध करणाऱ्या पंकजा मुंडे या भाजपच्या पहिल्या नेत्या आहेत, तर महायुतीतील दुसऱ्या नेत्या आहेत. पंकजा मुंडे यांच्या आधी महायुतीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी या घोषणेला विरोध केला होता. त्यामुळे आता या घोषणेविरोधात महायुतीत फूट पडल्याचं चित्र आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.